तर आज आमच्या नंदेच्या लग्नासाठी हळदीचं जेवण आहे. हळदीच्या जेवणाला इथं कुरकुरीत केलेले सांडगे वाढायची पद्धत आहे. तर ते सांडगे घालायचे चाललेत बाईक.
मस्त गरमागरम भजी आणि हे भजीचं पीठ. भांडं जरा जास्तच बारीक झालं. आणि हो, चहा. अरे बापरे, हा आमच्या वहिनींना चहाचं जरा जास्त कौतुक आहे मला असं दिसतंय. अख्खं पातेलं भरून चहा.
तर आता आम्ही निघालेलो आहे शेतात. तर लाकडं भरायची आहेत. आता ट्रॉली भरून, आता हे लाकडं भरून झालीत तर आता घरी जायची तयारी चालली आहे आणि ट्रॉली भरून लाकडं आम्ही भरली आहे याच्यामध्ये. तर हे सगळं मी पहिल्यांदा कामं करते. मला शेतात काम करायची सवय नाही किंवा एवढी कामं करायची सवय नाही. मी सगळी कामं पहिल्यांदा करते. आता या शेतातली लाकडं भरून झाल्यात, आता खालच्या शेतात चाललो आहे लाकडं भरायला, कारण झाडं विकलेत आणि त्यांची उरलेली लाकडं आम्ही घरी घेऊन जाणार आहोत लग्नासाठी. तर हे पोरगं सगळ्यात जास्त मजा करतं आहे, ह्याला खूपच आवडतं आहे शेत वगैरे सगळं आणि मस्त वातावरण आहे. तर अशा रीतीने मस्त मस्त असं सुंदर शेत आहे. आणि या व्हिडिओची क्वालिटी आता अपेक्षा करते चांगली असेल.
तर अशा रीतीने आमची लाकडं भरून झाले, ट्रॉली गेली, आता आम्ही घरी निघालो. खूप अंधार झाला ना ग, पण मजा आली मस्तपैकी.
तर हे सगळं आम्ही साफसफाई याच्यासाठी करतोय कारण आता इथे शेणानं सारवायचं आहे. इथं काहीच नव्हतं, इथे फक्त घाण होती, वाळू, विटा, काही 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 असंच कचरा होता आणि म्हणून खूप सारी माती निघते. आता ही माती काढून त्याला लेवल करून भुई म्हणतात कराड भागला ह्याला. तर आता ह्या भागात काय म्हणतात काय माहिती नाही. आम्ही ऑलरेडी काढून सगळं झालेलं आहे आणि फक्त उरलेलं शेवटचं साफ करतोय. आणि जे ठिके मागं भरून ठेवलेत पोते ना, त्याच्यात वाळू, सिमेंट, खडी हे सगळं असंच खाली भिंती जमिनीवर पडलेलं होतं. आणि मी आज फर्स्ट टाईम सारवायला शिकले आणि मजा आली. कितीही तोंड वाकडं वाकडं करत मी केलं असलं तरी मी आनंदाने हे सगळं शिकते. मला हे सगळं करायला फार आवडतं, जसं की सगळ्यांना माहिती आहे.
काल का नाही बुधवार होता, बाजारात येताना चूल घेऊन आले, इथं चूल नव्हती. आता मी ह्या जुन्या घरामध्ये आम्ही आज साफसफाई केली मस्तपैकी अशी, बघू शकता. आणि आता मी इथं चूल लावणार आहे, लावणार आहे म्हणजे टेम्पररी ठेवणार आहे. आता खाली वाळू टाकणार आणि ठेवणार आणि इथं स्वयंपाक करणार. त्यासाठी हे जुनं घर आमचं, आम्ही जुनं घर म्हणजे हे थोडंसं अडगळीला आलेलं आहे असं.
तर आता रेती अशी टाकायची चाललेली आहे कारण आम्ही टेम्पररी ही चूल ठेवतो इथं आणि याच्यावरती चूल ठेवणार.
टेम्पररी ठेवतोय आपण हिला.
मला मडकं आवडलं.
ते लग्नातलं माझ्या हम्म मस्त आले बाबू.
भाजलेलं आहे काय?
ते फरशी फुटू नये म्हणून.
बास खाणी घालायची.
बस झाली, घातली तरी चालते अजून.
आता तात्पुरती ही समुद्राची रेती आहे अशी पसरवली, आता याच्यावर चूल ठेवणार.
तर ही आता की नाही का परवा दिवशी ज्या करंज्या बनवल्या होत्या ना त्यातल्या अजून करंज्या बनवणं बाकी आहे. इथं पद्धत आहे हळदीला आलेल्या लोकांना करंज्या वाढायच्या, म्हणून त्याच्यासाठी मी हे स्वस्तिक बनवलं होतं. कसं वाटलं? आणि नंतर तांदूळ निवडायला इथे गावजेवण असतं दोन दिवस, तर तांदूळ निवडायला बायका आल्या, त्यांच्यासाठी पोहे बनवले. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हो सबस्क्राईब करा.